आपण आता विश्लेषण करतोय, वेगवेगळ्या पद्धती आपण वापरतोय, वेगवेगळ्या पॅरामीटर्स वापरतोय, व्हेरिएबल्स वापरतोय. फक्त आपण भाजपबद्दल बोलतोय, देशभरातली स्थिती काय भाजपची. याच्यामध्ये काही लोकांनी सांगितलं इतके टक्के मतं पडतील, 40% मतं पडतील, इतक्या जागा मिळतील. मी त्यात जाणार नाही. त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवेन म्हटल्यास, तो काही विषय नाही. पण माझा आत्ता मुद्दा आहे की यावेळेस भाजपचं काय झालं नाही. मला असं वाटतं भाजपने, जसं मी एक व्हिडिओ टाकला होता की आभासी वर्ल्ड जे आहे, सायबर वर्ल्ड, कारण आता बहुतेकांच्या आता स्मार्टफोन्स आहेत वगैरे, लोकांच्यावर इन्फ्लुएन्सर आहे. म्हणजे खरं ह्या सायबर वर्ल्डमध्ये ह्यावेळेस ना राहुल गांधी हा रनर आहे आणि विनर BJP. म्हणजे राहुल गांधीचं एक स्पेस क्रिएट झाली सायबर वर्ल्डमध्ये आणि ती राहणार आहे, पुढे वाढत जाणार आहे. मग त्याचे व्ह्यूज, लाईक्सबद्दल नाही बोलत मी, स्पेस त्यांनी जी क्रिएट केलेली आहे आणि जो डिसेंट आहे, पब्लिक डिसेंट, तो काय म्हणणार आहे, अँटी मोदी वगैरे जो स्पेस आहे, जो इतर लोक ॲक्वायर करत जातील. पण राहुलचा जो ब्रँड म्हणून डेव्हलप करायचा होता ज्या लोकांना, की त्यांना विरोधी पक्षामध्ये आमचा ब्रँड राहुल गांधी आहे तो दाखवायचा होता सोशल मीडियामध्ये आणि सायबर वर्ल्डमध्ये, त्यात ते सक्सेसफुल झाले. अर्थात मोदी ब्रँड आणि राहुल ब्रँडमध्ये किती फरक आहे ते मागच्या मी व्हिडिओत सांगितलेलं आहे. पण जमिनीवर आता आपण जर बघितलं <clears throat> तर भाजपचं काय झालं आहे की यावेळेस ना पहिल्यांदा भाजप, म्हणजे 80 साली स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा भाजप प्रत्येक राज्यामध्ये आपले पॉकेट्स तयार केले त्यांनी. म्हणजे आता ते लोकांना हिंदी भाषिक आहे वगैरे वगैरे. आता first time the BJP has become a pan India party. म्हणजे आता काय झालं माहिती का, की आत्ता ना म्हणजे जे पहिले काँग्रेस होती की नाही, की प्रत्येक तालुक्यात गावात कार्यकर्ते वगैरे, आता ते भाजपचं झालेलं आहे. म्हणजे तुम्ही काश्मीरमध्ये बघा, अगदी अनंतनाग वगैरे जिथे त्यांचे उमेदवार आहेत नाही हा विषय नाही आहे. जम्मूमध्ये त्यांचे आहेत, उधमपूरमध्ये म्हणजे जितेंद्र सिंग जे प्राईम मिनिस्टर ऑफिसचे स्टेट मिनिस्टर, ते जिंकणार तिथे, तर तो काही विषय नाही. अगदी तुम्ही अगदी केरळ बघा, कम्युनिस्ट इलाका बघा, किंवा तुम्ही पश्चिम बंगाल, आसाम, मणिपूर, नागालँड, इकडे जिथे जिथे तुम्ही जाल तिथपर्यंत, इकडे गुजरातपासून इकडे. आता काय झालं ना की भाजपचे फुटप्रिंट्स पसरलेले आहेत, हे तुम्ही आता लक्षात घ्या. पहिल्यांदा दक्षिण भारतामध्ये त्यांना खूप चांगलं मतदान होणार आहे. खूप चांगलं म्हणजे कम्पेरेटिव्ह टू अगोदरपेक्षा. म्हणजे त्यांचा स्वतःचा एक मतदार हिंदुत्व विचारांचा दक्षिण भारतात तयार झालेला आहे, की जो हिंदुत्व म्हणजे हिंदी भाषिक आहे, लादला गेलेला आहे असं नाही मानत आहे. तो आता नवा वर्ग आहे आणि तो हिंदुत्ववादी मोदीला आणि त्यांच्या व्हिजनला तो शेअर करतोय. तर दक्षिण भारतामध्ये जे होतं ना पहिल्यांदा की प्रादेशिक पक्षांचाच पूर्ण बोलबाला होता, तो आता इथून पुढे कमी होत जाणार आहे. काँग्रेसचा ऑलरेडी कमी झालेला आहे प्रेझेन्स. काँग्रेस आता जी काही आहे ते स्थानिक, आता कर्नाटकात काँग्रेस जिंकण्याचं कारण हे DK Shivakumar, स्थानिक गणित जे आहेत, वोक्कालिंग वगैरे लिंग आहेत, पण आपण त्याच्यावर नंतर येऊयात. मी कर्नाटकावर बोलणारच आहे. पण आता भाजपचं काय झालं माहिती का, की त्यांचे पॉकेट्स तयार झालेले आहेत. आणि ह्यावेळेस पहिल्यांदा असं होणार आहे की मिझोराममध्ये त्यांचे पॉकेट्स आहेत, त्रिपुरामध्ये आहेत, आसाममध्ये आहेत, खाली आहेत. म्हणजे जिथे त्यांचा उमेदवार निवडून नाही आला तिथे त्यांचा मतदार तयार झालेला आहे, कार्यकर्ता वर्ग तयार झालेला आहे, त्याचे आणि आता ह्याच्यात एक आणखीन एक गोष्ट घडली आहे. यावेळेस ना दलित मतदार दलितांचे ते जे पॉकेट्स आहेत मतदारांचे, त्याच्यात भाजपचा शिरकाव झालेला आहे. म्हणजे आत्ता जे पेनिट्रेशन लेवल आपण म्हणतो ना, ती खूप लो होती अगोदर बीजेपीची, ती आता मीडियम लेवल क्रॉस करून थ्रेशोल्ड क्रॉस केला त्यांनी. दलित मतदारसंघामध्ये थ्रेशोल्ड क्रॉस केला आणि दलितांमध्ये त्यांनी आता बऱ्यापैकी बस्तान बसवलेलं आहे. मुसलमानांमध्ये एकदम निगेटिव्ह होतं, ते लो आणि मीडियमचे सेमी मीडियम लेवलपर्यंत आलेले आहेत. त्याच्यात काय झालं, 65 जाती ज्या आहेत मुसलमानांच्या आणि काही ठिकाणी बिझनेस कम्युनिटीज आहेत मुस्लिमांच्या. आणि एक आणखीन काय झालं की नवीन मुस्लिम जे मुलं मुली आहेत तरुण आणि मुस्लिम महिला जे बेनिफिशियरीज आहेत मोदींच्या स्कीमच्या वगैरे, आणि आता जे 4 कोटी घरं ते बनवणार असं म्हणतात, त्यात त्यांच्या लिस्टमध्ये नावं वगैरे, तर हा एक मेसेज जो गेला आहे ना, त्याच्यामुळे मुसलमानांमध्ये काय झालं की डीप पेनिट्रेशन झालेलं नाही आहे. पण मुसलमानांमध्ये काही कार्यकर्ते असे उभे राहिलेले आहेत की जे ठीक है, राम मंदिर बनाया, मोदी जी है, हिंदुत्ववादी है, क्या फर्क पड़ता है, अपने को तो हिंदू भाई बहनों के साथ रहना है. एक काइंड ऑफ थिंकिंग जे आहे त्यांच्या डीप माइंडसेटमध्ये ती चेंज झालेली आहे आणि हा फार मोठा बदल आहे. ह्याच्यामुळे फार मोदी विजय होत आहेत किंवा असं असं नाही आहे, पण एक स्थिती निर्माण झाली ना, दलितांमध्ये जे आहे ते मीडियमच्या वरचं लेवलचं पेनिट्रेशन आहे, मुस्लिमांमध्ये लो आणि मीडियमच्या मध्ये सेमी मीडियम लेवलचं पेनिट्रेशन आहे आणि ते अजून थोडं सटल आहे, म्हणजे अस्थिर आहे, पण ते स्थिर होईल पुढच्या 5 वर्षात असं दिसतंय मला. आणि ह्याची कारणं खूप आहेत. ह्याची कारणं अशी की भारतीय मुसलमानांच्यावरती खूप डीप सायकोलॉजिकल वेगवेगळ्या गोष्टीचा परिणाम होतो. काश्मीरमध्ये काय झाल्याचा परिणाम झालेला आहे, परत काँग्रेसला सपाला मतं दिल्यानंतर काय होतं, एक काइंड ऑफ डिसअपॉइंटमेंट आहे त्यांच्यामध्ये की अरे आपल्याला वापर केला जातो आणि काहीच फायदा होत नाही आपल्याला, मग आपण शिक्षणाकडे का नाही वळायचं, राजकारण कशाला पाहिजे आपल्याला, कशाला आमदार खासदार पाहिजे, एक तर मतदानच नाही करायचं, करायचं तर मग टॅक्टिकल मतदान करायचं, नसेल तर मग हे. आणि हे ट्रिपल तलाक वगैरे जे प्रकरण आहे ना, याचं मुस्लिम महिलांचा एक सहानुभूती मोदींना मिळते, लक्षात ठेवा. हे लोक जास्त बोलत नाही आहेत, पण हे मतदान करून येत आहेत. तर हा जो आहे ना, ह्याचं जे लेवल आहे, तर ती एक मोठी गोष्ट झालेली आहे आता या केसमध्ये. यावेळेस बीजेपीने SC STमध्ये जी मुसंडी मारली ती मतदारसंघ जे आहेत SC STचे, ती मुसंडी त्यांची कायम आहे, म्हणजे ते पेनिट्रेशन अजून डीप झालेलं आहे. झारखंड वगैरे तुम्ही जर आदिवासी इलाके जेवढे पण आहेत उत्तर गुजरातचे किंवा इकडे राजस्थानमध्ये किंवा जिथे जिथे त्यांचे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचे आहेत, त्याचे डीप पेनिट्रेशन झालेले आहे आणि तिथे आता ते स्थिरावलेले आहेत. एक जो वर्ग आहे ना साधारण 25-30चा, त्याच्यामध्ये झालं आहे काय माहिती का, की ज्या प्रकारची टेक्नॉलॉजी येते आहे, आंतरराष्ट्रीय कंपन्या येत आहेत, ज्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट्स होऊ घातली आहे, ज्या प्रकारे मार्केट रिस्पॉन्ड करत आहे, हा जो वर्ग आहे ना आता ह्याला पैसा कमवायचा आहे, हा ॲस्पिरेशनल आहे, ह्याला बिझनेस करायचा आहे, ह्याला परदेशात जायचं आहे, ह्याला शिकायचं आहे, ह्याला उत्पन्न एक असेल तर दोन उत्पन्न करायची आहेत. तर त्याला ते खटाखट पैसे जे मिळणार आहेत ना न्याय गॅरंटी वगैरे, ते त्याला अपील नाही होत आहे.
त्याला मोदी अपील होत आहेत की की उद्या गुगलने काही केलं तर त्याला कंट्रोल मोदीजी करू शकतात. मोदीजी ग्लोबल ब्रँड आहे. तर हा जो वर्ग आहे ना, म्हणजे ज्याला मुद्रा लोन पाहिजे, त्याला व्यवसाय करायचा आहे, स्टार्टअप्स करायचे आहेत. म्हणजे एक ड्रायव्हिंग करणारा माणूस आहे कांबळे नावाचा, दलित समाजाचा आहे, पण त्याला असं वाटतं माझी स्वतःची गाडी असली पाहिजे. तर तो काँग्रेसकडे, राहुल गांधीकडे बघत नाही की हा मला गाडी मिळवून दिली म्हणून कमी व्याजदराने. हा जो ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागला ना, हा ट्रान्सफॉर्मेशन या वयात जास्त झालेला आहे, या वयाच्या गटामध्ये 25 ते 30मध्ये. तर तो फार मोठा दिसतोय मला यावेळेस. आणि हे लोक ॲस्पिरेशनल आहेत, खूप ॲम्बिशियस आहेत. ही जनरेशन तशी ॲम्बिशियस आहे. आणि 18 ते 25चे मतदार आहेत ना, हे सगळे टेक्नो, म्हणजे ते मोबाईलवर फॉरवर्ड करणारे, व्हॉट्सअप करणारे, ते ते तसे आहेत. नाही मोदी, त्यांना सांगितलं मोदी जितके आने, तर हां मोदी जितके आने वाले. तर त्यांचं ते तेवढे ते त्यांची जी मानसिकता आहे तेवढी ते स्थिर नाही आहे. पण तो 25 ते 30चा आहे ना, 25-35पर्यंत जो आहे, जो ॲस्पिरेशनल आहे, ज्याला बिझनेस करायचा आहे, पैसे कमवायचे आहेत, पुढे जायचं आहे, काही ते करायचं आहे, तर तो तो ह्यावेळेस जो आहे ना, त्यांनी मोदींना मतदान, हा ग्रामीणमध्ये पण आहे, शहरीमध्ये, अर्बनमध्ये, तो रुरलमध्ये, तो झोपडपट्टीत राहणार असेल, पण तो ॲस्पिरेशनल वर्ग आहे फार, असं झालेलं आहे. अच्छा, दलित आहेत, ओबीसी आहेत, ब्राह्मण आहेत, बनिये आहेत, ते सगळे लोक आहेत. पण त्यांना असं वाटतं की कुछ होगा तो मोदी करेगा, पैसा आएगा. अभी 3 ट्रिलियन का तो 8.2 से तो ग्रो हो रही है इकोनॉमी, तो अगले 5 साल, अगले 2 साल में तो ट्रिलियन डॉलर का हो जाएगा, तो अपने को पैसा मिलेगा, अपने को कुछ करना है लाईफ में. तर हे लोक जे आहेत ना, होलिस्टिक, आशावादी, पॉझिटिव्ह विचाराचे, देश आगे बढ़ रहा है, तरक्की हो रही है, अशा अशा थिंकिंगचा हा वर्ग आहे. आणि ह्या वयाचा एक परिणाम असा असतो की माणूस हा कधी प्रगतीच्या अँगलने बघतो की प्रगती कशात आहे. इंडिया आघाडीवाल्यांचं काही खरं, उनका कुछ खरा नहीं है, उनका कोई प्राइम मिनिस्टर नहीं है, वो राहुल का कोई भरोसा नहीं है, वो ऐसा है वैसा है. ह्यातले कित्येक लोक त्या इंडिया आघाडीचे मतदार पण असतील, पण तो वयाचा एक परिणाम असा असतो त्याच्या नजरेचा, त्याच्या परसेप्शनचा. आणि politics is all about perception, special election, <coughs> how you perceive the information. या वयोगटातले लोक फार वेगळ्या पद्धतीने परसिव्ह करतात. वरच्या वयोगटातले लोक जे ना 50-60चे वगैरे, ते म्हणतात नाही देशाची सुरक्षितता वगैरे, ते ते परसिव्ह, तुम्ही जी इमेज आहे, ती जी काही घटना घडते तुमच्यासमोर, ती परसिव्ह कशी करता. तर हा जो वयोगट आहे ना, हा परसिव्ह काय करतोय की फ्युचर आहे आपल्याकडे, ब्राईट फ्युचर आहे, टेक्नॉलॉजी आने वाले, ये होने वाला है, वो होने वाला है, वगैरह वगैरह. तो अभी तो प्रॉब्लम्स बहुत है, बेरोजगारी है, लेकिन कुछ करेंगे तो मोदी करेंगे. म्हणजे हे जी नाराजी आहे ना, ती खूप एक्स्ट्रीम आहे, इंटेन्स आहे. आणि परत त्याला एक झालर आहे की होगा तो कुछ बीजेपी मोदी वाले कुछ करेंगे, ये लोग करने वाले लोग हैं, कुछ तो कुछ तो करेंगे. तर that kind of ती फेथ नाही आहे, ते कुठे त्यांना एक कॉन्फिडन्स आलेला आहे तो <coughs> आणि ते त्याच्यावर चाललेले आहेत. म्हणजे आता ना कॉमन फेट आहे, म्हणजे आता त्यांना असं वाटतं की अपना भविष्य मोदी से जुड़ा हुआ है, अब जो मोदी जी करेंगे हो देखेंगे, जो बीजेपी करेंगे देखेंगे.
तर 25शी 35शीतला माणूस कसा असतो बिझनेसमध्ये वगैरे, नाही ठीक आहे, रिस्क लेंगे, रिस्क टेकर असतात ते. आणि आताची जनरेशन रिस्क टेकरच आहे. तर ह्या वर्गाने एक रिस्क घेतलेली आहे की नाही मोदीजी लास्ट टाइम ऐसा हुआ, महंगाई बढ़ गई, बढ़ गई. पण त्यांना कुठेतरी एक असं एक त्यांचं हे झालेलं आहे की नाही, अपने को तो बनना है, कुछ आगे बढ़ना है, तरक्की करना है. आणि ते मोदींना मेहनत करताना बघतात सतत, की राऊंड the clock काम करतोय, त्याच्या मंत्र्यावर हे देशातील लोक, जगातील लोक येतात, हे करतात, कंपनी येणार आहेत, ॲपल कंपनी आलेली, they are thinking that way. नए प्रोडक्ट्स आने वाले मार्केट में, ई कॉमर्स बढ़ रहा है, ग्रोथ हो रही है. तर ते हा वर्गाने ना मोदींना ॲज ए परस्यू काय केलं आहे की we have a common fate. म्हणजे बिझनेसमध्ये किंवा डीलमध्ये काय होतं की <coughs> चलो भास्कर जी तुम्हारे साथ डील करते हैं, जो तुम्हारा होगा हमारा होगा देखेंगे. हा वर्ग येतो. तर हा वर्ग तिथे गेलेला आहे. महिलांमध्ये काय झालं आहे की <coughs> हे डायरेक्ट ट्रान्सफर जे प्रकरण आहे पैशांचं, परत महिलांना हे जे घरं, काही पॉकेट्स असे आहेत ना की तिथे महिलांना सुरक्षितता मिळाली आहे. आता उत्तर प्रदेशमध्ये काय झालं आहे की कित्येक लाख महिला ज्या योगी आणि मोदी यांना मतदान का करतायत माहिती आहे? ते उमेदवार बघतच नाही आहेत की हमको यहाँ सुरक्षित लग रहा है, पहिले सुरक्षित नहीं था. म्हणजे आता कितीतरी असे मतदार आहेत, म्हणजे जाटव जो एकदम कट्टर बेस आहे BSPचा, त्याच्यातल्या पण काही महिला की नहीं हमारी बस्ती में तो हमको सम्मान ही नहीं था, हमको तो ठाकुर तकलीफ देते थे, तो मोदी जी योगी ने ठीक किया है, तो हम मोदी जी को चान्स देंगे. हे असं झालंय आता. म्हणजे महिलांमध्ये काही ठिकाणी 2, 2.5-3 लाख रुपये घरं बांधायला मिळालेली आहेत. चांगली पक्की घरं बांधली लोकांनी गावामध्ये. काही ठिकाणी 2 खोल्या चढवलेल्या आहेत, काही ठिकाणी डायरेक्ट पैसे मिळालेले आहेत, काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या महिलांना पैसे मिळालेले आहेत. तर महिलांमध्ये एक असा वर्ग झाला आहे की एक पॉकेट असा आहे की तो सुरक्षिततेच्या अँगलने बघतोय. पण एक वर्ग असा आहे महिलांमध्ये की साधारण त्यांची मुलं आता 20-22ची आहेत आणि बेकारीची झळ आहे त्यांना आणि महागाईची झळ आहे. ते प्रचंड नाराज आहेत मोदींवर, BJPवर. तर महिलांमध्ये आत्ता काय झालं आहे की एज वाईज पण एक फरक पडला आहे की आता ज्या महिला ची मुलं लहान मुलं आहेत तर त्यांना असं वाटतं की शिक्षण काही भविष्य असेल तर ते मोदींसोबत आहे. पण ज्या 50च्या आसपासच्या महिला आहेत, ज्यांची मुलं आता 20-25 वर्षाची आहेत, 40-50च्या महिला ज्या आहेत, त्यांच्यामध्ये एक अँगर असा आहे ना की महागाई खूप वाढली आहे, त्याची झळ पहिले महिलांना बसते आणि दुसरं बेरोजगारी. <coughs> पण ह्याच्यामध्ये एक आणखीन एक सबसेट काय तयार झाला आहे, सब कॅटेगरी, की नहीं कुछ होगा तो मोदी जी करेंगे, आखिर पैसे से क्या होने वाला है, बच्चे तो जॉब मिलना चाहिए. तो बरं, ह्याच्यात आणखीन एक तिसरा एक आणखी एक सब फॅक्टर आहे. तो असा आहे ना की 45 वर्षाची एक स्त्री आहे, तिचा 25 वर्षाचा मुलगा आहे, 23 वर्षाचा मुलगा आहे. त्यांनी काहीतरी शिक्षण वगैरे घेतलेलं आहे काहीतरी, पण त्याला नोकरी मिळत नाही. पण तो ॲस्पिरेशनल आहे. तो म्हणतो, नाही नाही मम्मी, तो आईला सांगतो की नाही माँ, मेरे को अभी थोडासा मिलेगा कोई ना कोई, मैं गाँव जाऊँगा, शहर जाऊँगा, काम ढूंढूंगा. तो जिद्दी आहे, चिकाटी आहे. त्याला असं वाटतं की आईवडिलांना आपण बर्डन राहायला नाही पाहिजे. आई नाराज आहे कारण महागाई वाढली आहे आणि मुलाला जॉब मिळत नाही, मग लग्न होत नाही. म्हणजे हे जे पॉकेट्स तयार झालेत ना, सबसेट आणि हे, ह्याच्यात काय झालं की हे हा आता भाजप काँग्रेस असा राहिलेला नाही विषय हा. ह्याच्यात हा ॲस्पिरेशन्सचं काय करायचं, व्हिजनचं काय करायचं आणि संधी मिळणार आहे की नाही आपल्याला. तर मग आता असं झालं की हा ह्याच्यात आई म्हणते की महागाई आणि बेरोजगारी आहे. मुलगा म्हणतो कहीं ना कहीं जॉब मिलेगा, मैं काम कर लूँगा और मैं आगे बढ़ूंगा वगैरह वगैरह, कोशिश करेंगे, सभी थोड़ी मोदी जी अपने को देने वाले हैं. तर हा एक पार्ट झाला आता. त्याच्यामुळे आता तुम्ही असं नाही म्हणू शकत देशात की उभी आडवी फूट पडलेली आहे मतदारांमध्ये. असे सबसेट आणि सब कॅटेगरीज आणि त्याचे पॉकेट्स तयार झालेले आहेत. तर हे एक आहे. <clears throat> त्याच्यानंतर जातींमध्ये जर बघायला तर महाराष्ट्रात मराठा मध्ये एक ग्रुप आहे. एक मराठी वर्ग आहे की जो शरद पवारांनी शिवसेना फोडल्यामुळे नाराज झालेला आहे मोदींच्यावर, भाजपवर. राजपूत लोक काही ठिकाणी झाले. काही ठिकाणी काय झालं की राजस्थान, हरियाणा, UP, Madhya Pradesh हा काही बेल्टमध्ये ना जिथे फार मोठ्या प्रमाणात तरुण लोकं जातात लष्करामध्ये, म्हणजे तिथे एक घरटी एक असं जातोच म्हणजे कोणी ना कोणीतरी. त्यांना ती अग्निवीर योजना आहे ना, तिथे नाराजी आहे. तर ती नाराजी काढण्यात मला वाटतं भाजपला यशस्वी झालेले आहेत. कारण ज्या पद्धतीचे मला सेंटिमेंट्स आणि त्याचे चेंज कळत आहेत, बदल गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये. कारण अग्निवीर योजनेचा जो विरोध होता प्रखर, तो आता कमी झाला आहे. गुजरातमध्ये काय झालं आहे, बिझनेस कम्युनिटीला आता काय झालं आहे, ग्लोबल जाण्याचे वेध लागले. तिथली बिझनेस कम्युनिटी मोस्टली जी आहे त्यांना आता बिझनेस ग्लोबल न्यायचा आहे, ग्लोबल बनने का अपने को, अभी अपने को युनिकॉर्न बनना वगैरे वगैरे. तर that kind of thing is there. South इंडियात काय झाले माहिती का, तुम्ही जर आता बघितलं ना, टेक्नॉलॉजीचं पेनिट्रेशन जबरदस्त आहे. मी फक्त बँगलुरू, हैदराबाद, सायबराबद्दल चेन्नईबद्दल बोलत नाही आहे. खाली खूप मोठ्या प्रमाणात टेक्नॉलॉजी झालेली आहे. आणि एक आणखीन काय झालं की साऊथ इंडियामध्ये फार मोठ्या प्रमाणात एक परदेशात जायचं आहे, मोठं काय करायचं आहे, तर उद्या आपल्याला प्रोटेक्शन पाहिजे, तर ते मोदी सरकार देणार. मोदी सरकार एक ट्विट केलं की आपल्याला प्रोटेक्ट करू शकतं, आपले हितसंबंध प्रोटेक्ट करू शकतं. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की तामिळनाडूमध्ये काही गावामध्ये अशा महिला आहेत की आपला पोरगा परदेशात आहे तर तो मोदींमुळे सुरक्षित आहे, त्याला मतदान द्यायचं. That kind of thinking. म्हणजे आता ते कसं झालं, त्यांना पैसे, नोकरी, जॉब असा नाही, महागाई वगैरे नाही. मुलगा तिकडून डॉलर्स पैसे पाठवतोय. केरळमध्ये पण तर हे जे 10 वर्ष मोदींनी जे कन्सिस्टंट काम केलं ना, त्याच्यामुळे तो कॉन्फिडन्स वाढला की नाही नाही, ये आदमी है, ये बीजेपी के लोग है, सीरियस है, ये ऐसे छोड़ेंगे नहीं और ये अमेरिका को भी समझाएंगे, इसको भी समझाएंगे और अपना काम करेंगे. मग मिडल ईस्टमध्ये आता केरळी लोक आहेत, बाहेर आता खूप मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत. इकडे बिहारमध्ये बघा तुम्ही काय झालं, बिहारमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढत चाललं आहे. म्हणजे साऊथ इंडियात एकेकाळी कसं एक क्रांती झाली एज्युकेशनची, ती आता बिहारमध्ये एक सुप्त क्रांती आकाराला यायला लागली आहे. नितीश कुमार आता बॅटरी डाऊन झाली आहे, डिक्लाइन व्हायला लागले. तेजस्वीचा अजून उदय व्हायचा आहे. तर तिथे आता भाजपची पकड मजबूत झालेली आहे आणि नितीश कुमारांचे लोक आता भाजपमध्ये येणार आहेत. अर्थात तिथे खूप जातीचं एक्स्ट्रीम आहे, पण पुढच्या 4-5 वर्षामध्ये बहुसंख्य जाती म्हणजे ते यादव नॉन यादव असा तो होईल, एवढा अगदीच फरक पडणार नाही, पण थोडा डायल्यूट होत जाईल तो. आणि आता एक प्रो बीजेपी प्रत्येक जातीमध्ये, म्हणजे 200 जाती आहेत आणि 65 उपजाती, 66 उपजाती आहेत, तिथे प्रत्येकामध्ये बीजेपीचे फेवरेबल पॉकेट्स तयार झालेले आहेत. मग आता ह्यांना थोडी ताकद देणं, कोणाला आमदारकी देणं, कोणाला पदं देणं, थोडं त्यांना इन्व्हेस्टमेंट्स, जॉब्स, त्यांना मग समजून सांगणं, ही जी धार आहे जाती ती कमी करत राहणं. तर हा ॲस्पिरेशनल वर्ग, एज्युकेशन वर्ग, ऑनलाईनचं नॉलेज देणं शाळांमध्ये, हे करत करत आता हे टेकओव्हर होणार आहे. म्हणजे नितीश कुमारचा जो पक्ष आहे तो बीजेपी टेकओव्हर करणार, हे आता क्लिअर आहे तिथे आता. आणि लालू यादवचं संपल्याच जमा आहे. त्यांच्या फॅमिलीमध्ये तेजस्वी यादव स्ट्रॉंग आहे आणि तो ह्याच्यात उदय झाला त्याचा, या निवडणुकीत तेजस्वी यादवचा उदय झालेला आहे लीडर म्हणून. तर आता तेजस्वी यादव विरुद्ध बीजेपी असंच समीकरण राहील. तर बिहारमध्ये किती जागा मिळतील आपण ते वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलतो. मी आता फक्त भाजपचे जे Footprints आहेत त्याची पावलं कुठे पडली आहेत, काही वाळूमध्ये पडली आहेत की ती वाळू गेली की ती पावलं संपली, काही ठिकाणी डीप ठसे उमटलेत, राईट, काही ठिकाणी ठसे कॉन्क्रीटचे आहेत, काही चिखलाचे आहेत, असं ते आपण त्याचं <laughs> हे समजून घ्या तुम्ही ॲनॉलॉजी थोडक्यात. तर आता काय झालं आहे की तिथे बीजेपीचं हे असं आहे, Uttar Pradesh, Rajasthan by and large Hindi भाषिक बेल्टमध्ये लोकांनी असं काँग्रेसला स्वीकारलेलं नाही आहे. त्याचं कारण काय झालं की तिथे वीक उमेदवार आहेत. आणि दुसरं कारण काय झालं लोकांमध्ये की उद्या काँग्रेसच्या माणसाला निवडून दिला आणि तो भाजपकडे गेला तर काय करणार, हे पूर्वी झालेलं आहे. आता मध्य प्रदेशमध्ये बघा, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात हे जे 180 जागा आहेत ना हिंदी बेल्टमधल्या, ह्याच्यामध्ये भाजपच्या जागा कमी होणार आहेत. मी तुम्हाला आत्ता सांगतो. यूपीमध्ये, राजस्थान सगळीकडे पण 1, 2, 3, 4, 5, 10, 15, 20 फार मागे येणार नाही ते, म्हणजे खूप खाली जाणार नाही, डेसिमेट होणार नाही तिथे, जे जे वाटतं लोकांना तसं नाही होणार. तर इथे काय झालं, आणि मी मागे म्हटल्याप्रमाणे की उद्या समजा काँग्रेसचे लोक 100 जरी आले तर ते 50 लोक भाजपकडे NDA जाणार नाही याची काही गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे हा जो एक सगळा परसेप्शन झाला आहे आता की नाही मोदीजी आ रहे हैं, मोदीजी को देना है, आणि काही लोक डीपली कन्सिव्ह झाली त्यांच्या मनात, ती गोष्ट पेरली गेली आहे की नाही नाही अब तो भारत का उदय होने वाला है, ये होने वाला है, तो अपने को देना है. आणि हा बेल्ट बऱ्यापैकी धार्मिक बेल्ट आहे. तुम्ही जर इंदोर, उज्जैन वरती जायला लागला त्या पट्ट्यानी सगळा तो धार्मिक बेल्ट आहे.
सॉरी. तर भाजपची जे फुटप्रिंट्स आहेत ते कुठे कुठे चालले आहेत मी तुम्हाला सांगितलं आहे आणि याच्यावर आपण थोडंसं बोलत जाऊयात. नवीन नवीन काही रिसर्च, काही फाइंडिंग्स आलेले आहेत. धन्यवाद.